इथं तांदळाच्या पिठाच्या आंबोळ्या केलेल्या आहेत आणि इथं बटाट्याची भाजी केलेली आहे. अन्वीला नुसती आंबोळी पाहिजे आहे, तिला बटाट्याची भाजी आवडत नाही, आवडते म्हणजे आत्ता नको आहे, त्यामुळे मी अन्वीला नुसती आंबोळी देत आहे. ही दोन दिवसापूर्वी भिजवलेली मेहंदी आहे बघा, अशी झालेली आहे आता. ही लोखंडी कढयात भिजवल्यामुळे पूर्ण कलर आलेला आहे काळा. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम पातळ झालेले आहे. हे बघा, माझे केस विंचरून घेतलेले आहेत, गुंता काढून घेतलेला आहे. तिथं मधी मधी पांढरे झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आता माझ्या केसांना इथं मेहंदी लावून घेत आहे मी. अशी मेहंदी लावलेली आहे बघा केसांना आणि वर मागणं क्लिप लावलेली आहे मी, मेहंदी खाली पडू नये म्हणून. आता ही एक तासभर मेहंदी अशीच ठेवायची आहे, नंतर केस धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ पाण्याने किंवा शॅम्पूसुद्धा करू शकताय तुम्ही. बघू शकताय तुम्ही इथं केस धुतलेले आहेत मी. आता माझे केस बऱ्यापैकी म्हणजे संपूर्णच काळे झाले आहेत मेहंदी लावल्यामुळे, बघू शकताय. मेहंदी लावल्यामुळे थोडे ड्राय केस होतात, म्हणजेच कोरडे होतात. तुम्ही दोन दिवसानं तेलसुद्धा लावू शकताय.
लाल लाल झालेले आहेत केस माझे.
नंतर तुमच्या आवडत्या शॅम्पूने केस धुवूसुद्धा शकताय. बघा किती छान कलर आलेला केसांना मेहंदीमुळे. केसांना जास्त प्रमाणात डाय लावायचा नाही. घरच्या घरी नैसर्गिक घरगुती उपाय कधी पण करायचे, त्यामुळे जास्तीत जास्त केस चांगले राहतात. इथं आज आपण चकोल्या करणार आहोत, त्यासाठी इथं गव्हाचं पीठ मळून घेतलेलं आहे. घट्टच थोडं मळायचं आहे गव्हाचं पीठ. इथं हे झाकून ठेवू आपण. आता डाळ शिजवून घेतलेली आहे आमटी करण्यासाठी. इथं मोहरी टाकते, मोहरी चांगली तडतडली की मग जिरे टाकायचे. इथं मोहरी तडतडली आहे बऱ्यापैकी. आता त्यात जिरे टाकून घेऊ. जिरे पण चांगली तडतडून घेऊ. मिरच्या घालूया त्यात.
मिरच्या तोडतडू नयेत म्हणून इथं मिरच्यांचं पोट फाडून घेतलेलं आहे चाकून आणि त्यानंतर यात टाकलेले आहेत.
मग एकदम तरी द्यायचं नाही.
आता
मिरच्या थोड्याशा फ्राय करून घेऊ या तेलात. लसूण घालू. या लसूण सोनेरी फ्राय करून घ्यायचा चांगला. फ्राय झाला की यात डाळ घालायची आहे शिजलेली.
आता यात पाणी घालू. कितपत डाळ घट्ट किंवा पातळ आहे त्यानुसार हवे आहे ना त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकताय. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यात थोडीशी हळद घालून घेऊ. हळद, चवीनुसार मीठ, मीठ घालून घेता येतं इथं. आणि पुन्हा
चव येण्यासाठी थोडासा किंचित गूळ घालत आहे इथं.
थोडासा घातला मिक्स करू.
मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता
मी थोडं वरण काढून घेते इथं अन्वीसाठी. अन्वीला वरण खूप आवडतं म्हणून. आणखीन थोडं पाणी घालू, कारण चकोल्या घातल्यानंतर चकोल्याला जास्त पाणी लागतं म्हणून. आता तिखट घालते यात, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण इथं कमी जास्त करू शकताय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याला छानशी उकळी काढून घेऊ. अशी कोथिंबीर घालून घेऊ वरून. मिक्स करून घेऊ. याला एक छानशी उकळी काढून घेऊ. गॅस इथं बारीकवर ठेवलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटे याला उकळी काढून घेऊ. आता व्यवस्थित आमटी उकळलेली आहे. आमटी चांगली उकळल्यानंतर
आमटीला या कटही चांगला आलेला आहे. परत एकदा मिक्स करून घेऊ.
आता यात लाटलेल्या चकोल्या घालूया. पातळ लाटायच्या चकोल्या.
इथं लाटलेल्या चकोल्या यात घालून घ्यायच्या आहेत एक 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 इथं. अशा प्रकारे एक एक सोडायच्या आहेत चकोल्या या आमटीत. एक एक करून सोडायच्या आहेत, नाहीतर एकदम गिज्जा होतो सगळ्या एकदम टाकल्या तर, आणि चकोल्या पण चवीला चांगल्या लागत नाहीत त्या, म्हणून एक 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 सुट्ट्या सुट्ट्याच टाकायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व चकोल्या मी या आमटीत टाकून घेते.
अशा सर्व चकोल्या टाकून घेऊ आपण.
कोपऱ्यातलं पिठाचं दे.
चकोल्या एक एक करून टाकायच्या आहेत
तिकडं कोपऱ्यात.
आणि गॅस बारीकच ठेवायचा.
इथं सर्व चकोल्या इथं या आमटीत टाकून देत आहे मी एक एक करून, म्हणजे गिज्जा होत नाहीत. अशा प्रकारे सर्व चकोल्या टाकून घेते. बघू शकता तुम्ही.
आता या सर्व चकोल्या हलक्या हलक्या हाताने मिक्स करून घेऊ, म्हणजे चकोल्या तुटणार नाहीत. अगदी हलक्या हाताने इथं चकोल्या मिक्स करायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही.
पंधरा मिनटं अशा शिजवून घेऊ. चकोल्या वाफवायला पाहिजेत, म्हणजे चकोल्या तयार होतील व्यवस्थित. झाकण काढून उघडून हलवायचं आहे चकोल्या, नाहीतर चकोल्या तळाला लागू शकतात. एकदा दोनदा मी हलवून घेतलेले आहेत, बघू शकताय. आणखीन पाच मिनटं चकोल्या छान उकळून घेऊया. आता उघडून बघते इथं. अशा प्रकारे आपल्या छान चकोल्या तयार झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही इथं. गरगा गरमागरम वाफाळत्या चकोल्या तयार आहेत. मस्त शिजलेल्या आहेत चकोल्या, बघू शकता तुम्ही. बघू शकताय प्रकारे मस्त आपल्या चकोल्या तयार आहेत वाफाळत्या गरमागरम,
इथं आपल्या गरमागरम वाफाळत्या चकोल्या तयार आहेत. मस्त मस्त चकोल्या गरमागरम.
बघू शकताय तुम्ही. इथं गॅस बंद केलेला आहे.
इथं मी गॅस बंद केलेला आहे आता.
आता आपल्या छान चकोल्या तयार झाल्या आहेत, थंड पण झालेल्या आहेत थोड्या. आता ह्या टेस्ट करून सांगते अन्वी, किंवा मी सांगेन कशा झाल्या आहेत त्या. नक्की चांगल्याच झाल्या असणार. अशा झाल्या आहेत बघा चकोल्या, अजून थोड्याशा गरम आहेत. कसं झालंय अन्वी? छान. हम्म.